ज्याला नैसर्गिक शेती करायची आहे, सेंद्रिय शेती करायची आहे, त्याच्यासाठी हे सेंद्रिय शेतीमधलं एक बायबल समजलं जातं. सर Albert Howard या माणसाला इंग्रज सरकारने भारतामध्ये शेती सुधारण्यासाठी, भारतातली शेती कशी सुधारता येईल यासाठी बोलवलं. त्यांनी असं सांगितलं की मला आधी भारतात नक्की शेती काय ते कळू दे, म्हणून त्याने भारतभर प्रवास केला. आणि भारतभर प्रवास करत असताना त्यांनी एक रिपोर्ट दिला पूर्ण झाल्यावर की आपल्याला ह्यांच्याकडनं शिकण्याची गरज आहे, आपल्याकडे काही नाही आहे, तर ह्यांना शिकवायच्या ऐवजी आपण ह्यांच्याकडनं शिकून आपल्या देशातली शेती चांगली केली पाहिजे. इंग्रज सरकारने नियमानुसार त्याला काढून टाकलं त्यांच्या, की तुला कशाला बोलवलं आहे आणि तू आलास कशा करता, सांगतोस काय. तर त्या काळामध्ये त्यांची बडोद्याच्या गायकवाडांच्या बरोबर मैत्री झाली होती. त्यांनी त्याला आधार दिला आणि त्यांना सांगितलं की ही जमीन घ्या आणि तुम्हाला काय करायचं ते प्रयोग करा. त्यांनी तिथे कंपोस्टिंग मेथड एक पहिली सु-, विकसित केली. भारतामध्ये ज्या काही कंपोस्टिंग पद्धती होत्या त्याच्यामध्ये भर घालून एक वेगळी कंपोस्टिंग मेथड सुरू केली आणि त्याला नाव दिलं इंदोर कंपोस्टिंग मेथड. म्हणजे इंदोरने मला आधार दिला म्हणून इंदोर कंपोस्टिंग मेथड. हे स्वातंत्र्यापूर्वीची, अ, शेतीची परिस्थिती जी होती आणि भारतामध्ये काय हो शेती आहे, कशी चांगली आहे, याच्यावर हे पुस्तक आहे. तर हे जरूर वाचावं आणि ह्याचा फायदा याच्यानंतर पण काही आलेले आहेत, पण ह्याच्यातले बेसिक जे आहेत, खूप प्राथमिक माहिती जी आहे ती खूप छान आहे, ते जरूर वाचावी आणि आपली शेती चांगली कशी करता येईल याच्यावरती चिंतन करून त्या कृतीमध्ये आणावं.